नाही का, एकनाथराव खडसे यांनी मला जी माहिती आहे त्याच्यावर एस आय टी नेमली गेली होती विधानसभेत, त्यावेळेला मी होतो. महसूल मंत्र्यांनी त्या संदर्भात एस आय टी नेमली. चंद्रकांत पाटील यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता की त्यांच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांनी चौऱ्याऐंशी एकर जमीन घेतली हायवेला लागून आणि ती जमीन त्यांनी हायवेला दिली, विकली. त्यातला मुरुम जो होता हा संपूर्ण हा चौऱ्याऐंशी एकरचा सपाट करून ती जमीन त्यांनी त्याच्या कुटुंबियाच्या नावावर होती ती जमीन, त्यांनी तो मुरुम हायवेला दिला, जो धुळे नागपूर हायवे चाललेला होता त्यांना. आणि हे करत असताना त्यांनी रॉयल्टी मात्र फाडली नाही. आज एखादं ट्रॅक्टर रेतीचं असेल, मुरमाचं असेल, खडीचं असेल, लगेच आर टी ओ त्यांना पकडतात, तहसीलदार त्यांना पकडतो, पोलीसवाले त्यांना पकडतात आणि पकडल्यावर त्याला जमा करून घेतात, वर्ष दोन वर्ष सुटत नाही. सव्वा सव्वा लाख एक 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 ब्रासला तुम्ही त्या ठिकाणी त्याला दंड ठोकतात. आणि खडसेंसारखे मंत्री राहिलेले, सात सात खात्याचे मंत्री राहिलेले, पंधरा पंधरा वर्ष लाल दिव्याच्या गाडीत फिरलेले महसूल मंत्री राहिलेले एक नेते हे चौऱ्याऐंशी एकरचा डोंगर खोदून टाकतात आणि एक रुपयाची रॉयल्टी काढत नाही. म्हणजे त्यांना असं वाटलं की मांजर दूध पितं आहे, डो डोळे बंद करता येतं, त्याला कोणी बघत नाही, असा हा प्रकार मला वाटतं झालेला वाटतोय. आणि त्यांनी त्या संदर्भामध्ये सगळा डोंगर पोखरला, सगळा मुरुम विकून टाकला कोट्यवधी रुपयाचा, रॉयल्टी मात्र एक रुपया त्या ठिकाणी भरली नाही. जे मी महसूल मंत्र्यांनी उत्तर दिलं, एस आय टीचा जो रिपोर्ट आलेला आहे तो वाचल्यावर आपल्याला सांगतोय. आणि हा सगळा पैसा त्यांनी दोन नंबरमध्येच घेतला, सरकारला त्याचे कुठले पैसे भरले नाही. एस आय टी झाल्यावर त्याची सगळी गुगल मॅपिंग झालं, सगळं त्याचं मोजमाप झाली आधुनिक पद्धतीने, आणि जवळपास एकशे सदोतीस कोटी रुपये दंड त्यांना या संदर्भामध्ये शासनाने केलेला आहे, महसूल खात्याने केलेला आहे, तहसीलदाराने, प्रांताने केलेला आहे. हा मोठा गंभीर गुन्हा आहे खरं म्हणजे. म्हणजे तुम्ही एक ट्रॅक्टर पकडलं तर त्या माणसाला एवढं जरजर करतात, आणि यांनी हजारो ट्रॅक्टर त्या ठिकाणी विकून टाकले, लाखो ब्रास माल विकून टाकला, याकडे कोणी बघितलंही नाही. म्हणजे ही बाब अधिक गंभीर आहे. आणि म्हणून मग त्यांना शेवटी नोटिसा देऊन त्यांना उत्तर विचारून ते उत्तर देऊ शकले नाही, रॉयल्टी भरलेले दाखवू शकले नाही, आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी एकशे सदतीस कोटी रुपया दंड झालेला आहे. ते कोर्टात गेले, सेशन कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, कोर्टाने त्यांना धुडकावून लावलं, त्यांना त्यांचं म्हणणं ऐकलं नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही प्रांताकडे जाऊन आधी दाद मागा, तिथे वन फोर्थ पैसे आधी तुम्ही भरा. त्यांना पस्तीस कोटी रुपये त्याच्यामध्ये वन फोर रक्कम आहे ती व्हाईटमध्ये भरावी लागणार आहे, नंतर दाद मागावी लागणार आहे. पण ते ते भरू शकले नाही, त्यांनी ती भरली नाही. आणि म्हणून परवा मला वाटतं काहीतरी दोन चार दिवसापासून मी वाटतं वर्तमानपत्रात आपल्या माध्यमात ऐकलं सोशल मीडियातून की त्यांच्या जेवढ्या प्रॉपर्टी आहेत, अगदी फार्म हाऊस असेल, घर असेल, दार असेल, शेती असेल, वाडी असेल, गाडी असेल, सगळ्यांवर आता शासनाने त्यांचा शिक्का मारलेला आहे.
त्यांची जी संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, ती शासनाने आता ताब्यात घेतलेली आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांनी अजून जर पैसे नाही भरले तर त्याचा लिलावही होईल, त्याचा लिलावही होईल. अशी सगळी पद्धत त्या ठिकाणी चाललेली आहे. एवढी माहिती मला त्या संदर्भामध्ये आहे.
आता अटॅच कदाचित गव्हर्नमेंट ताब्यात घेईल, नेमकं पुढची काय प्रोसेस असेल सरकार?
नाही, ती शासकीय पद्धत आहे या संदर्भामध्ये. आपण कुणाचंही बघा, दोन ब्रासवाल्याचं असलं त्याचे ट्रॅक्टर लिलाव करतात, पैसे नाही भरले तर त्याची प्रॉपर्टी लिलाव करतात. त्यांच्यावर एकशे सदतीस कोटी रुपये आहेत. आता यांच्या प्रॉपर्टीवर सरकारचा शिक्का बसलेला आहे, सरकार म्हणून त्याच्यावर नाव झालेलं आहे. काही मुदत त्यांना अजून दिली जाईल आणि त्यानंतरही त्यांनी पैसे नाही भरले तर मग त्यांच्या प्रॉपर्टीचा लिलाव होईल. त्या प्रॉपर्टीतून जे पैसे येतील ते होतील, पुन्हा त्यांच्यावर जे दायित्व आहे ते राहणारच आहे. रेडी.
हो, हे जे गुन्हे दाखल केले गेलेले आहेत खडसे परिवारावर एकशे सदोतीस कोटीच्या अन्वये, तर त्याच्यामध्ये खडसे परिवार आहे, त्याच्यात आपल्या विद्यमान खासदार पण आहेत,
हो, आता परिवार म्हणजे परिवार असतो, त्याच्यामध्ये खासदार सुद्धा त्यांच्या घरात सगळेच पदाधिकारी आहेत, माजी पदाधिकारी आहेत, स्वतः खडसे आमदार आहेत, त्याला काय मग त्यांच्या ते सगळे सगळ्यांच्या नावावर प्रॉपर्टी आहे त्यांच्या कुटुंबातल्या.
कुटुंबातले सगळे.
खडसे परिवार म्हणजे खडसे परिवार, त्याच्यामध्ये मग खासदार तर आहेतच, त्या पण आहे त्याच्यामध्ये.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.